भेटगाठ झाली, कारण त्यांचे बरोबरचे आहे ना.
हे कॅमेरा पीछे लेना.
पहिल्या दिवशीपासून शिवसेनाची स्थापन झाली 8 जून 1985ला, त्यावेळेसपासून बरोबर आहे आम्ही, त्यामुळे तो प्रश्नच नाही.
आणि यानंतर सर्व
आता बरोबर नाही.
आता बरोबर नाही म्हणजे ते तिकडे गेले, तिकडे गेले पण त्यांचं मन आमच्याकडे आहे अजून.
अधिकारी कर्मचारी यांच्याकडेही
संदीपान भुमरे असताना तुम्ही कधी
असताना तुम्ही उठून जायचं.
नाही नाही
त्यांचे भेट
शुभेच्छा भेट
ते काय
नेहमी घटना बाह्य पालकमंत्री असा
देण्यासाठी पालकमंत्री महोदयांचं
ते
उल्लेख करायचे.
आगमन होत आहे.
घटनाबाह्यच होते ते. आता हे रेग्युलर झालं ना, ते घटना बाह्य होते म्हणून मी हे करतो.
पण संदीपान भुमरे असताना तुम्ही कधीच अभिवादन स्वीकारलं नाही
नाही, कधी नाही, कधी नाही, कधी
सर्व
का?
नाही.
अधिकारी कर्मचारी यांच्याकडे पालकमंत्री महोदयांचं शुभेच्छा भेट देण्यासाठी आगमन झालेलं आहे.
का माहिती घटनाबाह्य होते, तो पिरियड घटनाबाह्यचा होता ना, म्हणून. कारण घटनाबाह्य का झाले माहिती ना, ज्यावेळेस उद्धव साहेबांना सोडून शिंदे गटात जाऊन त्या ठिकाणी हे केलं, ज्यावेळेस उद्धव साहेबांनी निवडून आणले त्यांना आणि म्हणून ते ठीक आहे.
त्यांच्या समवेत आहेत माननीय विभागीय आयुक्त दिलीपजी जावळे साहेब आणि माननीय जिल्हाधिकारी गिरीशजी स्वामी साहेब.
नाही, ते ठीक आहे, त्याला काही किंमत नाही असते,
सर्व अधिकारी कर्मचारी यांना शुभेच्छा देण्यासाठी
काही गरज नाही ना, काही गरज नाही.
पण संदीप
नाही का, मी 20 वर्ष होतो, 20 वर्ष खासदार, 10 वर्ष आमदार, 5 वर्ष या जिल्ह्याच्या पालकमंत्री, झेंडावंदन केलं मी.
पालकमंत्री महोदय माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब यांचं आगमन येथे झालेलं आहे.
सिनियर आहे खूप मोठं.
काय बोलणं झालं शिरसाट, एकदम कान गोष्टी झाल्या तुमच्या हसून कळून.
नाही नाही, ते झाले पाहिजे त्यांना वाटलं तुमची इच्छा पूर्ण झाली ना आता, खूप इच्छा होती त्यांची, इच्छा पूर्ण झाली ना.
कशाचे पालक,
हा,
कसली
कशाचे पालकमंत्री होते?
पालकमंत्री म्हणून इच्छा पूर्ण झाली ना म्हटलं. हा ठीक आहे,
तुम्ही शुभेच्छा.
कानात काहीतरी त्यांना कानमंत्र दिला.
दिला, द्यावा लागतो कारण मी मोठा आहे त्याच्यापेक्षा.
या ठिकाणी आपण बघतोय
काय दिलं म्हणजे गुरु म्हणून काय दिलं तुम्ही वरिष्ठ म्हणून?
दिला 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 दिला
सर्वांना
आता
दिला दिला.
शुभेच्छा.
पालकमंत्री म्हणून त्यांच्याबद्दल काय कटुता नाही मनात पुढं तुमच्या?
आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री महोदय येत आहेत.
नाही, आता पालकमंत्री म्हणून ते काम करतायत. त्यांनी मला सांगितलं मी पालकमंत्री होतोय आणि मला सहकार्य करा, मी सगळे तुमच्या कोणाशी दुजाभाव करणार नाही. आता पण त्यांनी भाषणात सांगितलं की सगळ्यांना घेऊन चालणार, सगळ्यांना घेऊन चालला तर ठीक, सगळ्यांना घेऊन नाही चालला तर मग विरोध.
प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्वांना खासदार
अरे बूम खाली करत जा रे.
तोंडात घालता का?
या नात्याने मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि संजय शिरसाट यांनी आज पहिल्यांदाच पालकमंत्री म्हणून ध्वजारोहण केलेले आणि एक चांगलं म्हणजे मला एक सांगायचं की संजय शिरसाट हे पालकमंत्री झाले, त्यांनी पहिल्यांदा ध्वजारोहण केलं. मला एक चांगला आनंद वाटला. माझा सहकारी, माझा मित्र कॅबिनेट मंत्री झाला आणि या संभाजीनगर जिल्ह्याचा पालकमंत्री झाला, त्याचा मला आनंद.
खैरे साहेब आज पहिल्यांदा त्यांनी पालकमंत्र्यांचं अभिवादन स्वीकारलं, त्यांच्याशी बोलले, हसले, तुमच्यावर उठून जायचे.
ते आमच्या वेळेस उठून जायचे, त्यावेळेस मी पालकमंत्री होतो, त्यावेळेस त्यांना ते मान्य नव्हतं, ते अमान्य सांगायचे, काय मला मान्य नाही पालकमंत्री. आता त्यांना मान्य झालेले, आता लोक मान्य आहे आता काय, त्याच्यामुळं आता मला एक सांगायचं, त्यांना मान्य करावंच लागणार आहे काय.
तर ते असं म्हणाले की भुमरे साहेब हे पालकमंत्री मी त्यांना मानत होतो, घटनाबाह्य होते आणि आजही म्हणतो ते घटनाबाह्यच पालकमंत्री होते.
मग घटना पाहिजे तर का थांबले आज? आज घटनालाच विचारा, आज घटना पाहिजे तुम्ही का थांबले? नंतर तुम्ही पहिल्यांदा मी पालकमंत्री असताना का थांबत नव्हते, त्यांना विचारायचं कोणाला.
पण ते असे म्हटले की संजय शिरसाट यांना आम्ही पूर्ण सहकार्य करणार, पालकमंत्री म्हणून आम्ही स्वीकार.
स्वीकारलंय तुम्हाला नाही.
मला काय म्हणायचं, पालकमंत्री म्हणून त्यांना स्वीकारलं, ठीक आहे ना, मी त्यांचा आनंद करतो, म्हणजे त्यांचं अभिनंदन करतो की त्या संजय शिरसाटला माझा सहकारीच आहे, त्यांना पालकमंत्री म्हणून स्वीकारलं, मला आनंदच आहे.
तुम्ही आल्याला त्यांच्या बाजूला जागा होती, तुम्ही बसले नाहीत, मात्र दुसऱ्यांना बसवलं त्यांच्या बाजूला, तुम्ही बसणं टाळलं खैरेंच्या बाजूला.
नाही, असं काही नाही, जिथं जागा भेटली तिथं बसतो.
तर जागा होती, तुम्ही तिथे बसले नाही बाजूला.
मी बघितलंच नाही तिथं जागा होती म्हणून.
खैरेंकडे बघितलं नाही का जागा बघितली नाही?
खरंय, खरंय. जागा बघितली नाही.
खैरेंना बघितलं नाही.
खैरेंकडे बघितलं होतं.
नाही, खैरेकडे बघायचं नाही बघायचं, आता ते माणसाला आता न बघितलं काय नाही बघितलं काय, त्या माणसाचं काही आता तुम्हाला.